मंडळी, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, जी विशेषतः अल्प उत्पन्न गटातील महिलांना आर्थिक मदत पुरवण्याच्या उद्देशाने बनवण्यात गेली आहे. या योजनेद्वारे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये थेट सहाय्य दिले जाते. जुलैपासून जुलै दोन हजार तेवीसपासून प्रभावीपणे राबवल्या जाणाऱ्या या योजनेचा फायदा अनेक महिलांनी मोठ्या प्रकारे घेतला आहे. या योजनेची पात्रता होती अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असायला पाहिजे आणि स्वतःचं बँक अकाउंट असलं पाहिजे आणि यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी इन्कम टॅक्स वगैरे भरत असेल तर त्यांना हे या योजनेचा लाभ घेता येत नव्हता. आणि जर लाभार्थी जुना कोणताही कोणताही योजनेचा लाभ घेत असेल तर त्यालासुद्धा या योजनेचा लाभ घेत नव्हता. आता सातव्या हप्त्याबाबत एक महत्त्वपूर्ण घोषणा आलेली आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतीच या योजनेच्या सातव्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. त्यानुसार जानेवारी दोन हजार पंचवीसचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात सव्वीस जानेवारीपूर्वी जमा केला जाईल. तसेच महिला बाल विकास विभागासाठी तीन हजार सातशे कोटी रुपयाचा निधी जारी करण्यात आला आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान एकवीसशे प्रति महिना देण्याचे आश्वासन दिले होते. या घोषणेमुळे महिलांसाठी आर्थिक मदतीत मोठी वाढ होईल. सरकार लवकरच या वचनाची अंमलबजावणी करणार असल्याची अपेक्षा आहे. या योजनेत काही बदल होण्याचा संभव वर्तवला जात आहे. ते म्हणजे आर्थिक स्थितीनुसार पुनरावलोकन, अधिक सक्षम व्यक्तींना योजनेतून वगळले जाऊ शकते आणि लाभार्थीची तपासणीसुद्धा करण्यात करण्यात येणार आहे. योग्य पात्रतेची तपासणी सुनिश्चित करून खऱ्या गरजू यांनाच लाभ यांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. बाकी जानेवारीच्या सव्वीस जानेवारीच्या अगोदर मिळण्याची शक्यता आहे, पण एकवीसशे हप्ता मिळाला तरी काय फायदा नाही, कारण इकडं महागाईच वाढत आहे. तुम्हाला फुकटचे पैसे दिले तर काय फायदा होणार? आणि हे सगळं बघून असं वाटतं की इकडं फुकट पैसे द्यायचं आणि टॅक्स लावून महागाई वाढवायचं, म्हणजे इकडून द्यायचं आणि इकडून घ्यायचं, हे कितपत बरोबर आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे योजनेचा फायदा तुम्ही घेत आहेत का नाही ते पण सांगा. आणि धन्यवाद. मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये.